27 रत्नागिरी. मी देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करणार, निलेश राणेंच्या इशाऱ्यानंतर उदय सामंत यांचा संयम सुटला. किरण सामंत यांना उमेदवारी मिळाली नसल्याने मतदार नाराज होते, तरीसुद्धा आम्ही नारायण राणेंना 75,000पर्यंत मताधिक्य दिलं. आता माझ्याच मतदारसंघांवर दावा केला जातोय असं म्हणत उदय सामंत यांनी नाराजी व्यक्त केली. भाजपच्या निलेश राणे यांनी उदय सामंत यांच्यावर केलेल्या टीकेनंतर उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. निलेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल भाजपचे नेते देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करणार असल्याचं उदय सामंत यांनी सांगितलं आहे. उदय सामंत यांच्या मतदारसंघात नारायण राणे यांना कमी मतं मिळाली असं सांगत राणे कधीही माफ करत नाहीत असा थेट इशारा निलेश राणे यांनी दिला होता. याआधी आमदार निलेश राणे यांनी रत्नागिरी मतदारसंघावर दावा करत हा मतदारसंघ आपल्याला मिळावा अशी मागणी करणार असल्याचं म्हटलं होतं. यावर आता उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे मंत्री उदय सामंत म्हणाले की माझ्या मतदारसंघातून किरण सामंत यांना उमेदवारी मिळाली नसल्याने मतदार नाराज होते, त्यामुळे कदाचित त्यांनी नाराजगी मतांच्या स्वरूपात दाखवली. त्यानंतरही नाराजगी थांबवण्यात आम्ही यशस्वी झालो. मात्र सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र काम करत नारायण राणेंना निवडून दिलं. नारायण राणे यांच्या बाबतीत कोणीही वेगळं काम केलेलं नाही. त्यांना 75,000 मतांपर्यंत आम्ही पोहोचवलं हे नारायण राणेंना माहीत आहे. मात्र असं असताना देखील माझा मतदारसंघ भाजपसाठी मागणं किंवा माझ्यावर आक्षेप घेणं याबाबतीत मी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार आहे. फडणवीस यांनी गृहमंत्रालयाच्या माध्यमातून सुद्धा याबाबतीत माहिती घेतली पाहिजे.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माझे मोठे बंधू देखील या निवडणुकीसाठी इच्छुक होते आणि त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये फार मोठी नाराजी होती. ती नाराजी थांबवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. नक्कीच माझ्या मतदारसंघामध्ये काही मतंही कमी पडलेली आहेत, परंतु ज्या पद्धतीनं नाराजी थोपवण्याचा आम्ही प्रयत्न केला त्याच्यामध्ये यशस्वी झालो. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठंही वेगळ्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न कोणी केलेला नाही. अगदी रत्नागिरीतले नगरसेवक असतील, भाजपाचे तिथले पदाधिकारी असतील, यांना जरी आपण विचारलं तरी आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्रपणानं राणेसाहेबांना त्या ठिकाणी 75,000 मतापर्यंत पोचवलेलं होतं. हे राणेसाहेबांना देखील माहिती आहे. आणि म्हणून माझा मतदारसंघ भाजपला मागणं किंवा माझ्यावर आक्षेप घेणं याची सगळी तक्रार ही देवेंद्रजींकडे केली पाहिजे. देवेंद्रजींनी गृहमंत्रालय त्यांच्याकडे आहे, त्याच्यातनं त्यांनी माहिती घ्यावी आणि त्याच्यातनं उदय सामंत पालकमंत्री म्हणून जर प्रचारामध्ये कुठं कमी पडला असेल तर त्यांनी ते जाहीर करावं. आणि परंतु लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठचाही मतदारसंघ मागण्याचा अधिकार आहे, तसा कदाचित निलेशजींनी मागितलेला असेल आणि म्हणून त्यांच्यावर आक्षेप घेणं किंवा त्यांच्यावर रागावणं हा काय भाग होऊ शकत नाही. परंतु एक मात्र नक्की आहे की मतदारसंघ मागितल्यानंतर महायुतीच्या ह्या सगळ्या संघटनेमध्ये किंवा महायुतीच्या या एकत्रीकरणामध्ये कुठेतरी बाधा येऊ शकते. आणि म्हणून मला असं वाटतं की भाजपच्या नेत्याने देखील याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, स्वतः देवेंद्रजींनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आणि जर खरोखरच कोणी वेगळं केलं असेल तर ते देवेंद्रजींनी जनतेसमोर आणलं पाहिजे, त्यांच्याकडे गृह मंत्रालय.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.